फायनली मित्रांनो, बोधगया आलो आहे. पण मित्रांनो, दुःखाची गोष्ट ही आहे की बोधगयाला तुम्ही आतमध्ये एंट्री करताय विहारामध्ये, तर मोबाईल आणि तुमच्याकडे काही फोटोग्राफी ॲक्सेसरीज असतील, व्हिडिओ कॅमेरा वगैरे, तो सगळा जमा करावा लागतो इथे. अशी बोधगया त्या संस्थेची ही व्यवस्था आहे. म्हणजे आतून तुम्ही काही दृश्य बाहेर जगासमोर दाखवू शकत नाही. जगाला जर तुम्हाला दाखवायचं आहे तर तुम्ही जगासमोर इतिहास मांडू शकत नाही. कुठेतरी लपवला जातो आहे का इतिहास? मला तर असंच वाटतं, कुठेतरी इतिहास लपवला जातो आहे. हा इथे आहे, हे बघा, मोबाईल जमा काउंटर निशुल्क सेवा. आणि हे पोलिसांच्या सुरक्षे सुरक्षितेखाली आतमध्ये एंट्री भेटते. हे बघा, एक आतमध्ये जाताना एंट्री आहे ना, पोलिसांच्या कडी सुरक्षेमध्ये त्यांना एंट्री भेटते आतमध्ये आतमध्ये जाण्यासाठी. आणि हे आहे मित्रांनो बोधगया टेम्पलचा एकदम वरचा घुमट, हा ब बघू शकता. आणि हे आहे पोलीस चौकी आतमध्ये एंट्रीची. पण परत दुःख होतं आहे मित्रांनो, कारण मोबाईल जमा करावा लागतो आहे काउंटरला, कारण इतिहास जगासमोर येईल म्हणून घाबरतात हे मनुवादी. तरी पण चला, आता मोबाईल जमा करूया आपण आणि आतमध्ये एंट्री घेऊया.